नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. या चॅनलच्या माध्यमातून आपण बघणार आहोत बघा महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा सोयाबीन बाजारभाव. आजच्या मितीला महाराष्ट्रात सोयाबीन बाजारभाव काय होता याच्याविषयीचा सविस्तर व्हिडिओ या चॅनलच्या माध्यमातून आपण टाकलेला आहे. सुरुवातीला बघूया आजच्या महत्त्वाच्या बाजारपेठेतील सोयाबीन बाजारभाव. याच्यामध्ये जे काही महत्त्वाचे मार्केट आहे त्याच्यामध्ये आज सरासरी बाजारभाव एकोणचाळीस रुपये हा सर्व सर्वीकडे बघायला मिळाला. सर्वात जास्त बाजारभाव चार हजार चारशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वात कमी बाजारभाव तीन हजार तीनशे नव्वद रुपये क्विंटल. सर्वात किंमत कमी जी मिळाली ती मेहकर या ठिकाणी. सर्वात जास्त किंमत जी मिळाली ती जी आहे ती बघा आपल्याला या मार्केटमध्ये अकोला चाळीस रुपये, अमळनेर एक्केचाळीस रुपये, अमरावती एकोणचाळीस रुपये किलो, अंबेजोगाई एक्केचाळीस रुपये, आर्वी एकोणचाळीस रुपये, आष्टी त्यामध्ये बघा धाराशिव अडतीस रुपये, धुळे चौतीस रुपये, गंगाखेड त्रेचाळीस रुपये, हिंगणघाट पस्तीस रुपये, जालना चाळीस रुपये, जळगाव एक्केचाळीस रुपये, जिंतूर चाळीस रुपये, कारंजा चाळीस रुपये, काटोल अडतीस रुपये, किल्ले धारूर चाळीस रुपये, लासलगाव एक्केचाळीस रुपये, लासलगाव एक्केचाळीस रुपये, मालेगाव एकोणचाळीस रुपये, मलकापूर छत्तीस रुपये, मुखेड एक्केचाळीस रुपये, नांदगाव चाळीस रुपये, पाचोरा सदोतीस रुपये, पुलगाव अडतीस रुपये, राजुरा एकोणचाळीस रुपये, सोलापूर चाळीस रुपये, तुळजापूर चाळीस रुपये. अशा प्रकारे महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेत आज सरासरी एकूण जर विचार केला तर चाळीस रुपयाच्या घरात सर्व बाजारभाव होता. हिंगोली सर्वात जास्त बाजारभाव मिळाले चार हजार दोनशे रुपये, त्यानंतर सेनगाव चार हजार शंभर रुपये, त्यानंतर हिंगोली चार हजार शंभर, सेनगाव, नंदगाव, खंडेश्वर एकोणचाळीसशे रुपये. आता बघा जे काही महत्त्वाची बाजारपेठ आहे हे आपण आज सविस्तरमध्ये बघणार आहोत. बघा त्याच्या आधी सुरुवातीला आपल्या चॅनलला जर तुम्ही लाईक केलेलं नसेल, चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा व आपल्या इतर शेतकरी मित्रांबरोबर शेअर करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. त्याच्यामध्ये आज महत्त्वाचा पहिला बाजारपेठ जी आहे ती आहे लातूर. लातूर या ठिकाणी एक एकूण आवक आलेली होती चोवीस हजार चोवीस क्विंटल. सर्वाधिक बाजारभाव या ठिकाणी होता चार हजार तीनशे पन्नास, सर्वात कमी बाजारभाव जो होता सदतीसशे रुपये आणि सर्वसाधारण बाजारभाव जो होता चार हजार एकशे सत्तर रुपये. आता दुसरं बाजारपेठ जी महत्त्वाची आहे ती आहे बघा परभणी. परभणीमध्ये दोनशे पंचावन्न क्विंटल एवढी आवक आलेली होती. सर्वाधिक बाजारभाव चार हजार तीनशे रुपये, सर्वात कमी बाजारभाव चार हजार दोनशे रुपये आणि सर्वसाधारण बाजारभाव चार हजार दोनशे पन्नास रुपये. बाजारभावाचा जर विचार केला आवकवरती सर्व बाजारभाव अवलंबून आहे. त्याचनंतर सोलापूर एक एकदम कमी आवक आलेली होती. येत येत्या सात ते आठ दिवसातली ही सर्वात कमी आवक आपल्याला म्हणता येणार आहे. त्यामध्ये एकशे सतरा क्विंटलच्या आवकमध्ये कमाल दर जो होता चार हजार शंभर रुपये, कमीत कमी दर तीन हजार नऊशे पंचवीस रुपये. अशा प्रकारे आजचे बाजारभाव होते. तुळजापूर एकूण आवक सहाशे पन्नास क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार पंच्याहत्तर क्विंटल आणि सर्वात जास्त बाजारभाव चार हजार पंच्याहत्तर क्विंटल. अशा पद्धतीने इथे बाजारभाव आजचा आपल्याला बघायला मिळाला. त्यानंतर पुढची बाजारपेठ जी आहे लासलगाव विंचूर सोळाशे छप्पन क्विंटल आवक आलेली आहे. सर्वात जास्त दर जो आहे तो चार हजार एकशे चोपन्न रुपये. सर्वसाधारण दर जो या ठिकाणी आज बघायला मिळाला तो होता चार हजार शंभर रुपये. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर.